हिंदी मुद्यावरील सरकारने दोन्ही GR मागे घेतल्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे उद्या विजय मेळावा काढणार आहेत. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यानंतर तब्बल 18 वर्षांनी ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर एकत्र येत आहेत. त्यामुळे संपूर्ण राज्यालाच नाही तर देशाला या मेळाव्याची उत्सुकता लागली आहे. ठाकरे बंधूंचे उद्या पुन्हा एकदा संपूर्ण राज्याला नव्याने दर्शन होईल. एकीकडे मनोमिलनाच्या चर्चा सुरू असतानाच दोघेही मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आल्याने ही मनोमिलनाची नांदी समजली जाते. महाराष्ट्रातील राजकारणासाठी ऐतिहासिक दिवस आहे, अशी प्रतिक्रिया ठाकरेंचे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी दिली. मेळाव्याची जय्यत तयारी सुरू असून मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी माहिती दिली की वरळी आणि डोंबिवली येथे जाऊन पोलिसांशी चर्चा झाली आहे. मेळावा यशस्वी करण्यासाठी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. पक्षीय अहंकार बाजूला ठेवत सोबत काम करण्यावर दोन्ही पक्षांचं एकमत झालं आहे. सोशल मीडिया बॅनरवरून एकमेकांना न डिवचण्यावरही एकमत झालं आहे. मेळाव्यातील प्रत्येक बाबीची आज रंगीत तालीम होणार आहे. व्यासपीठावर केवळ पक्षाध्यक्ष, प्रदेशाध्यक्षांना स्थान असेल आणि इतर नेते व्यासपीठासमोर असतील. ठाकरे बंधूंसह मोजक्या नेत्यांची भाषणे होतील. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे सुद्धा व्यासपीठाखाली समोर बसलेले असतील. मेळाव्याचे केंद्रबिंदू ठाकरे बंधूच असतील. मेळाव्याचे केंद्रबिंदू ठाकरे बंधूच असतील असेही कळते. सर्व नेत्यांचा सन्मान जपला जाईल अशी आसन व्यवस्था असणार आहे.